शेतकरी बांधवांनो, नॅचरल शुगरचे चेअरमन आदरणीय BB Thombare साहेब, त्याचप्रमाणे नॅचरल शुगरचे शेती कमिटीचे अध्यक्ष आदरणीय पांडुरंग आबा आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली मागचे एक वर्ष झालं आपण आपल्या कारखान्याच्या परिसरामध्ये सुपर केन नर्सरी तंत्रज्ञानाचा जो आहे तो अवलंब करण्यासाठी आपण शेतकऱ्यांना प्रोत्साहित करतोय. जवळपास 20-22 शेतकऱ्यांनी तो प्रयोग सुद्धा उत्कृष्टरित्या केलेला आहे आणि त्यांचं बियाण्यामध्ये जे आहे ते होणारी बचत खर्चाची जी आहे ती तिथं झालेली आहे. तर असाच एक प्रयोग आता परत इथं जे आहे ते आपण आडसाली प्लांटेशन आणि पुढचं जी काही पूर्व हंगामी ऊस लागवड जी काही आपल्या भागामध्ये होणार आहे तर त्या अनुषंगानं इथं हा प्रयोग जो आहे तो आदरणीय बापूंच्या शेतावर करण्यात आलेला आहे. तर हा प्रयोग कशा पद्धतीने केलेला आहे की बेणं जे आहे ते नॅचरल शुगरच्या माध्यमातून देण्यात आलेलं. आता डिसेंबर 2024 मध्ये नॅचरल शुगरच्या व्यवस्थापनानं कारखाना कार्यक्षेत्रामध्ये मूलभूत बेणं जे आहे ते मध्यवर्ती ऊस संशोधन केंद्र पाडेगाव येथून देण्यात आलेलं आहे आणि त्या बेण्याचा त्रिस्तरीय बेणेमाळा जी काही आपण म्हणतो, मूलभूत, पायाभूत आणि प्रमाणित अशा पद्धतीने ही कन्सेप्ट जी आहे ते राबवण्याच्या अनुषंगाने मॅनेजमेंटनं त्याच्यावर बऱ्यापैकी खर्च केलेला आहे आणि शेतकऱ्यांना बेणं उपलब्ध करून दिलेलं आहे. तर आता अशाच प्रकारच्या बेण्यापासून म्हणजे त्या बेण्याची सुद्धा बचत झाली पाहिजे. एक डोळा पद्धतीनं शेतकऱ्यांनी शेतावरच रोपं तयार करून त्याच्यामध्ये खर्च वाचवला पाहिजे, अशा दृष्टीनं जे आहे ते नियोजन इथं करण्यात येत आहे. तर असा एक प्रयोग इथं केलेला आहे. दोन पद्धतीनं प्रयोग आहे. एक जे आहे ते सुपर केन नर्सरी तंत्रज्ञान म्हणजे डायरेक्ट सॉईल कल्चर म्हणजे माती वापरून जे आहे ते रोपं तयार करण्यात आलेले आहेत आणि दुसरा विषय 60 कपांचा ट्रे वापरून सुद्धा इथं आपण पाहतोय की तशा पद्धतीनं सुद्धा रोपं तयार करण्यात आलेले आहेत. तर ह्या दोन्ही पद्धतीमध्ये शेतकऱ्यांना फायदेशीर असलेली कोणती पद्धत आहे तर त्या संदर्भात इथं जे आहे ते आपण चर्चा करू. मी आदरणीय आबांना म्हणजे थोडंसं विनंती करेन की शेतकऱ्यांना कोणती पद्धत जी आहे ते योग्य राहील त्या संदर्भात आपण थोडासा उहापोह करावा.
आत्ताच आपले ऊस विकास अधिकारी श्री येळकर साहेब यांनी जी आपल्याला प्रस्तावना केलेली आहे, यामध्ये आज या ठिकाणी आदरणीय कृषीरत्न BB Thombare साहेब हे या प्लॉटला भेट देण्यासाठी आलेले आहेत आणि या ठिकाणी आमचे बंधू बालासाहेब आव्हाड यांनी दोन्ही 60चा कपाचा ट्रे आणि सुपरकेन नर्सरी जे आपण म्हणतो हे दोन्ही प्रकारचे या ठिकाणी स्वतः रोपं तयार केलेले आहेत. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा आहे याच्यामध्ये आर्थिक हिशोब जर म्हणायचं म्हणलं तर जे 60चा ट्रे आहे हा ट्रेमध्ये प्रतिरोप एक साधारणपणे 1 रुपया 1 रुपया 10 पैसे हा खर्च आलेला आहे त्या सगळ्या मजुरी वगैरे धरून. आणि हा सुपरकेन नर्सरीमध्ये जे आहे त्या प्रतिरोपाचा जो खर्च आहे तो 50 ते 60 पैसे फक्त आलेला आहे. म्हणजे फक्त 60 पैशामध्ये हे रोप तयार होते. हे दोन्ही तुम्ही रोपं बघताय, माझे हा रोप आहे ते सुपरकेन नर्सरीचं रोप आहे आणि हे जे रोप आहे ते 60च्या कपाच्या ट्रेमधलं रोप आहे. आता तुम्ही दोन्ही बघता, ह्याची वाढ पण भरपूर आहे. दुसरी गोष्ट या ठिकाणी आपण पाहिलं तर ह्याला जी मुळी सुटलेली आहे, ह्या मुळी जे सुटलेली आहे ते मुळी सगळ्या पूर्ण बाजूला भरपूर मुळी या ठिकाणी सुटलेली आहे. आणि कपामधल्या ट्रेमध्ये जर आपण पाहतोय तर ह्याला काय होतं की खाल्ल्या बाजूला जास्त सुटती मुळी, वरची कांडी रिकामी राहिल्यामुळे वरच्या बाजूला मुळ्या सुटत नाहीत. त्यामुळे तुम्हाला रोप लागण्याच्या वेळेस सुद्धा आपल्याला जर जी रोपं लवकर सेट होण्याच्या दृष्टिकोनातून जे मुळी भरपूर आहे हे लवकर सेट या ठिकाणी होतं आहे. खर्चाच्या बाबतीत बघायचं झालं तर आपल्याला सुपरकेन नर्सरीमध्ये खर्च कमी येतो आणि हा कुठल्याही शेतकऱ्याला त्याच्या शेतामध्ये करायला कुठलीही अडचण नाही आहे. यासाठी थोडंसं एक वेगळं जे आहे ते तुम्हाला ज्या प्लॉटमधनं बेणं घ्यायचे त्याच्यामधले जर आपण सिलेक्टेड म्हणजे मोठे मोठे 2 किलो 3 किलोचे ऊसं जर निवडून घेतली आणि निवडलेल्या ऊसाचं जर बियाणं तुम्ही तयार केलं तर एकसारखा डोळा येतो, एकसारखा डोळा आला तर एकसारखी त्याची उगवण होणार आहे. आणि माझ्या मताप्रमाणे कमीत कमी एक एकरला 4 ते 5 टन त्या निवडलेल्या बियाण्यामुळे तुमचं टनेजमध्ये त्या ठिकाणी फरक पडणार आहे. पण हे सगळे रोपं करत असताना आपल्याला त्या ठिकाणी सीड ट्रीटमेंट हे करणं आपल्याला अतिशय त्या ठिकाणी गरजेचं आहे. मेलाथिओन आहे, बाविस्टीन आहे, यामध्ये रोपं तुमची बुडवून आणि त्यानंतर जर जैविक प्रक्रिया आणखीन केली तर अतिशय चांगल्या पद्धतीची रोपं तयार होतात. ही जी रोपं आपण पाहतोय ही फक्त आज रोजी ह्यांना 24 दिवस झालेले, म्हणजे तुम्ही रोपं टाकल्यापासून 25व्या दिवशी आपल्याला रोप शेतामध्ये लागणीसाठी तयार होतं. आणि जे तज्ज्ञ मंडळी आहेत त्यांनी सांगतात की बाबा 3 पानाचं रोप पाहिजे. आपण या ठिकाणी बघतोय एक 3 पानं चौथं पान निघत आहे, म्हणजे एक लागवडीसाठी योग्य असं रोप या ठिकाणी तयार झालेलं आहे. तर आपल्या खर्चामध्ये बचत होण्यासाठी हे दोन्ही पद्धतीनं जे आपल्याला शक्य आहे या दृष्टिकोनातून जर आपण रोपवाटिका स्वतः स्वतःच्या शेतावर जर केली तर खराब जे बाहेरचं बियाणं येतं, ज्यामध्ये तुमचे गवताळवाढ असेल, कानी रोग असेल, ही रोगं न येता आपण सिलेक्शन केलेल्या रोपामधले आपल्याला रोप चांगलं येईल आणि आपल्याला प्लॉटमधलं उत्पादनसुद्धा चांगलं येईल. तर या दृष्टीनं माझी विनंती अशी राहील की सर्व शेतकरी बांधवांनी येणाऱ्या हंगामामध्ये स्वतः सुपरकेन नर्सरीचा अवलंब करून आपली रोपं स्वतः जर तयार केली तर आपल्याला प्रतिरोप जवळपास 1.5 ते 2 रुपये हा खर्च आपल्याला कमी येणार आहे. या दृष्टीनं प्रयत्न करून आपलं उत्पादन वाढवा एवढी विनंती.
आदरणीय बीबी ठोंबरे साहेब सुद्धा नॅचरल शुगरचे चेअरमन साहेब इथं आहेत उपस्थित. तर साहेब काय सांगाल, म्हणजे आपल्या कारखान्याच्या माध्यमातून जे काही आता आपण मूलभूत बेणं दिलेलं आहे आणि नर्सरी, खाजगी नर्सरी कडून सुद्धा आपण यापूर्वी रोपं दिलेले आहेत, तर त्याच्यात काही ज्या काही आलेल्या अडचणी आणि हे जे काही आता नॅचरल शुगर व्यवस्थापनाने जे काही घेतलेला निर्णय, तर त्याबद्दल काय आपण सांगाल?
या बाबतीमध्ये मागच्या वर्षीचा अनुभव फार आपला वाईट आलेला आहे. गेल्या वर्षी जवळपास जास्तीत जास्त ऊसाची लागवड कार्यक्षेत्रात व्हावी म्हणून आपण 2 कोटी रोपाचं बुकिंग जवळपास 8 ते 10 नर्सरींच्याकडं जयसिंगपूर भागामधल्या केला आणि त्यामध्ये अनेक शेतकऱ्यांची मोठी फसवणूक झाली. आपण 2 रुपये, 2.5 रुपये, 3 रुपयापर्यंत किमतीची रोपं आपण खरेदी केली, परंतु जी जात आपण सांगितली किंवा ज्या क्वालिटीचं रोप मिळायला पाहिजे तसं मिळालं नाही आणि ही सारी फसवणूक आणि वेळेवर रोपं न मिळण्याची रिस्क जे आहे त्यासाठी आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं आत्ता ज्या पद्धतीनं आमचे केन डेव्हलपमेंट ऑफिसर येळकर आणि पांडुआबांनी आपल्याला जे काही सुपर केन नर्सरी आणि आपल्याच शेतामध्ये आपण आपल्या ऊसाच्या प्लॉटमधून ऊसाची निवड करून त्यापासून रोपं तयार करणं ही कन्सेप्ट आपल्याला आता जास्तीत जास्त प्रमाणात रुजवली पाहिजे. दरवर्षी आपण पाडेगाव संशोधन केंद्र असेल, VSI असेल, यांच्याकडनं फाउंडेशन सीड आपण शेतकऱ्यांना प्लॉट देतो. मागच्या वर्षी जवळपास 15 ते 20 शेतकऱ्यांना कार्यक्षेत्रामध्ये आपण हे ऊसाचे प्लॉट दिलेले आहेत. वेगवेगळ्या जातीचे प्लॉट आहे, 86-032 आहे, 10001 आहे, 8005 आहे. त्यामुळं माझी विनंती आहे की यापुढं ऊसाची लागवड करत असताना खरं म्हणजे हा सगळा कालावधी फक्त <clears throat> एक महिन्याचा आहे. म्हणजे आपल्याला ऊस लावायची तारीख आपण निश्चित करायची आणि एक महिना अगोदर आपल्याकडं उपलब्ध असणारं नवीन लागवडीचं बेणं ते सुद्धा ह्या ज्या व्हरायटी वेगवेगळ्या आपण दिलेल्या आहेत ते फाउंडेशन सीडचं बेणं निवड करायची आणि आपल्याला जेवढं काही ऊसाचं क्षेत्र लावायचं आहे त्या ऊसाच्या क्षेत्रामध्ये आपल्याकडच्या ऊस निवड करून त्याचं रोपवाटिका तयार करायची आणि प्रामुख्यानं ट्रेची निवड न करता, कारण ट्रेमध्ये खर्च आहे, मजुरी वाढते, परंतु सुपर केन नर्सरीच्या बाबतीमध्ये आपण पाहिलं की अगदी 3 बाय 5 फूट अंतरामध्ये 1000 रुपये या ठिकाणी आमच्या बाळासाहेब आव्हाडांनी केलेले आहेत आणि त्यामुळं आपल्याला एका एकरमध्ये 4 ते 4.5, 5 हजार रोपं लागतात आणि हे 5000 रोपं आपण अगदी कुठल्याही एखाद्या झाडाखाली अशी नर्सरी करून एक महिन्यामध्ये रोप तयार करू शकतो. मागच्या वर्षी कारखान्याच्या माध्यमातून जवळजवळ आम्ही 50 लाख रुपये ही जी सबसिडी स्वरूपामध्ये शेतकऱ्यांना दिलेली आहे, प्रति रोपाला 50 पैसे सबसिडी दिली आणि जवळजवळ 1 कोटी 50 लाख रोपं आपल्या परिसरामध्ये आलेली आहेत. म्हणजे कारखान्याच्या माध्यमातून 50 लाख रुपये खर्च केला, शेतकऱ्यांना जवळजवळ 1.5 कोटी रुपये रोपं आणण्याचा खर्च झाला. 2 कोटी रुपये आपण हे सगळ्या नर्सरीच्या माध्यमातून खर्च केले.
तोच सगळा खर्च आपण आपल्या शेतामध्ये केला तर मला असं वाटतं की सुपरकेन नर्सरी करणाऱ्या शेतकऱ्यांना सुद्धा आबा आपण काही इन्सेंटिव्ह देता आला तर निश्चित देऊ. त्या माध्यमातून ही स्वतःची रोपं स्वतः तयार करू शकतील.
2000 रुपये एकराचा हो
आणि असंही आम्ही 50 पैसे प्रतिरोप देतोय, तर त्याच्यामध्ये आपल्याला निश्चितपणे रोपा स्वतःची सुपरकेन नर्सरी करणाऱ्या शेतकऱ्यांना 50% त्याचा खर्च वाचावा अशा पद्धतीचा सुद्धा काही स्कीम असेल तर तेही आपण लवकरच देऊ.
प्रतिरोप.
परंतु माझी सर्व ऊस उत्पादक शेतकऱ्यांना विनंती आहे की यापुढं त्रिस्तरीय बेणे पद्धतीची जी कन्सेप्ट आहे आणि त्यासाठी foundation seed Vasantdada sugar institute, VSI आणि पाडेगाव यांच्याकडनं आपल्याला जितके पाहिजे तेवढ्या प्रमाणामध्ये उपलब्ध आम्ही करून देऊ. आणि त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यानं आपल्या शेतामध्ये 10 गुंठे 20 गुंठे फाउंडेशन सीडचे प्लॉट करावेत आणि त्या माध्यमातून हे सुपरकेन नर्सरी आपल्याकडे करून ऊसाची या बेण्याची खर्चाची बचत तर होईलच होईल, परंतु शुद्ध आणि चांगल्या जातीचं चांगल्या क्वालिटीचं बेणं आपल्याकडे उपलब्ध होईल अशी व्यवस्था या हंगामापासून आपण करूया आणि त्याचा फायदा जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी घ्यावा अशी माझी सर्वांना विनंती आहे.